बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव पोलीस स्टेशनमध्ये नव्यानेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक आनंद महाजन यांनी विद्यार्थी वर्गात सध्याच्या वाढत्या मोबाईल वापराने होणारे कुकृत्य व इतर दुष्परिणाम रोखण्याचा एक आगळावेगळा उपक्रम राबविला आहे. आजकाल शालेय अल्पवयीन विद्यार्थ्यांमध्ये मोबाईलच्या आणि सोशल मीडियाच्या वापराचे प्रमाण अधिक वाढले आहे. वेगवेगळ्या साईटवर जाणे, अनावश्यक चित्रफिती बघणे याचा विद्यार्थ्यांवर फार मोठा दुष्परिणाम होत आहे. याकरिता जळगाव शहरातील सर्व खाजगी क्लासेस चालकांची ठाणेदार महाजन यांनी एक चर्चासत्र मीटिंग आयोजित केली. यावेळी खाजगी शिकवणी संचालकांशी झालेल्या चर्चेदरम्यान विद्यार्थी दररोज वेळेवर येतो की नाही याचा एक बायोमेट्रिक अटेंडन्स थेट विद्यार्थ्याच्या पालकांशी शेअर करावा. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवून दुष्परिणामाचे सर्व संदेश विद्यार्थ्यांच्या पालकांशी शेअर करावे, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या शिक्षणातून लक्ष विचलित होणार नाही आणि पालकांना सुद्धा मुलांबद्दल माहिती मिळत राहील. त्यातच बायोमेट्रिक या अटेंडन्समुळे विद्यार्थ्यांमध्ये सुसंस्कृत वातावरण निर्माण होईल. याच उद्देशातून खाजगी संचालक ते पालक यांच्यात समन्वय साधून विद्यार्थ्यातून भावी पिढी तर उद्याच्या तरुण पिढीतून एक मोठा आदर्श व सुज्ञ नागरिक निर्माण व्हावा याचाच एक छोटासा प्रयत्न असल्याचे ठाणेदार महाजन यांनी यावेळी बोलताना सांगितले.
आजकाल शालेय अल्पवयीन विद्यार्थ्यांमध्ये मोबाईलचा आणि सोशल मीडियाचा जो वापरामध्ये जो एक चुकीच्या मार्गाने जो त्यांचा प्रवास होत आहे की वेगवेगळ्या साईटवर जाणे, अनावश्यक चित्रफिती बघणे, त्याचा एक दुष्परिणाम आपल्या नवीन पिढीवर होत आहे. त्याच्यामध्ये एक अवेअरनेस यावं, त्यांना एक समज मिळावी या हेतूने आपण जळगाव जामोद शहरातील खाजगी क्लासेस चालकांची एक मीटिंग आयोजित केली होती. त्या मीटिंगमध्ये आपण सर्व क्लासेस चालकांना आमंत्रित करून, मीडिया पर्सनला आमंत्रित करून आपण सर्वांना काही सूचना दिलेल्या आहेत की आपल्या स्टुडंट्सवर लक्ष ठेवावं, त्या कुठल्या तो साईटवर जातो किंवा काय जातो याचं माहिती घेऊन क्लासेसला रेग्युलर येतो किंवा नाही येत याची एक बायोमेट्रिक आपल्याकडे अटेंडन्स ठेवावा आणि त्याचा जो मेसेज असेल ते त्यांच्या पालकांशी शेअर करावे. याबद्दल आपण त्यांना सूचना दिल्या आहेत, जेणेकरून एक पालकामध्ये सुद्धा माहिती मिळेल की आपला मुलगा क्लासला जातो किंवा क्लासच्या नावाखाली पुढे इतर ठिकाणी फिरतो किंवा काय चुकीच्या मार्गाला लागला आहे काय. आपल्याला एक जी आपली भावी पिढी आहे, तरुण पिढी आहे, तिला आपल्याला एक चांगला संदेश द्यायचा आहे आणि त्यांना चांगले एक नागरिक म्हणून मोठं होण्याकरता या आपण एक सुरुवात केलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण आणखी पॉझिटिव्ह राहून पालकांनी सुद्धा मीटिंग घेऊन किंवा यांच्या नियमित मीटिंग घेऊन यांच्याकरता जे काही करता येईल आपल्या नवीन विद्यार्थ्यांकरता ते आपण करण्याचा सर्वस्वी प्रयत्न करत आहोत. क्लासेस चालकांनी सुद्धा याच्यामध्ये आपला पॉझिटिव्ह सपोर्ट दिलेला आहे. यातून निश्चितच काहीतरी चांगलं निष्पन्न होईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.